राष्ट्रवादी काँग्रेसचं शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी शनिवारी आपल्या पदाचा राजीनामा दिला. त्यांच्या जागी पक्षानं शशिकांत शिंदे यांचं नवे प्रदेशाध्यक्ष म्हणून निवड केली आहे. ते येत्या पंधरा जुलै रोजी जयंत पाटील यांच्याकडून पदभार स्वीकारतील अशी माहिती आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचा गत दहा जून रोजी वर्धापन दिन साजरा झाला होता. त्या कार्यक्रमात जयंत पाटील यांनी प्रदेशाध्यक्ष पद सोडण्याची इच्छा व्यक्त केली होती. शरद पवारांनी मला अनेक वर्ष संधी दिली, तब्बल सात वर्षाचा कालावधी दिला, पण आता नव्या चेहऱ्यांना संधी देण्याची गरज आहे. त्यामुळे मी सर्वांसमोर मला पदमुक्त करण्याची विनंती करत आहे. शेवटी हा पक्ष पवार साहेबांचा आहे, त्यांनी त्या प्रकरणी योग्य निर्णय घ्यावा, आपल्याला बरंच पुढे जायचं आहे, असं ते म्हणाले होते. त्यांच्या या विधानानंतरच राजकीय वर्तुळात ते कोणत्याही वेळी प्रदेशाध्यक्ष पद सोडतील असं मानलं जात होतं. त्यानुसार आज त्यांनी आपल्या प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिला. यासंबंधीच्या माहितीनुसार जयंत पाटील यांच्या राजीनाम्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं शशिकांत शिंदे यांची नवे प्रदेशाध्यक्ष म्हणून निवड केली आहे. ते येत्या पंधरा जुलै रोजी अर्थात मंगळवारी आपला पदभार स्वीकारतील अशी माहिती आहे. यासंबंधीच्या निर्णयावर पक्षाचा त्याच दिवशी होणाऱ्या बैठकीत शिक्कामोर्तब केलं जाईल असंही या प्रकरणी सांगितलं जात आहे.